जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत हलक्या व मध्यम जमिनीसाठी जबरदस्त सोयाबीन वाण कोणते राहील. दरवर्षी आपण बघिततो तर शेवटी सोयाबीनला पाण्याचा जर ताण पडला तर हलक्या व मध्यम जमिनीमध्ये सोयाबीनचा दाणा भरत नाही आणि उत्पन्नात मोठी घट होते. त्या सोयाबीनला शेवटपर्यंत ओल मिळत नाही. तर अशा आपल्याला आपल्याला हलक्या व मध्यम जमिनीसाठी योग्य सोयाबीन वाण कोणते राहील त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्याला हलक्या व मध्यम जमिनीसाठी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसाच्या आत येणारे सोयाबीन वाण निवडण्याची गरज आहे. जर आपण असे वाण निवडले तर आपल्या सोयाबीनला पाण्याचा ताण बसणार नाही आणि आपल्याला उत्पन्न देखील चांगले मिळेल. तर असेच दोन ते तीन वाण आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यामधले पहिले वाण आहे एम यू एस सातशे पंचवीस. हे वाण मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी प्रसारित केलेले वाण आहे. या वाणाची पेरणी मी सुद्धा मागच्या वर्षी केलेली होती. पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात परिपूर्ण होणारे हे वाण आहे. उत्पन्नाचा जर विचार केला तर मला एकरी आठ क्विंटलपर्यंत या वाणाचे उत्पन्न आलेले आहे. पण हलक्या व मध्यम जमिनीसाठी योग्य वाण राहील आणि पाण्याचा ताणसुद्धा बसणार नाही. तर आपण हलक्या व मध्यम जमिनीसाठी एम यू एस सातशे पंचवीस या वाणाची निवड देखील करू शकता. तर दुसरे वाण आहे पी डी के व्ही आंबा. हे वाण पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याद्वारे प्रसारित करण्यात आलेले आहे. या वाणाचा कालावधी आहे नव्वद ते पंच्याण्णव दिवसाच्या आत परिपूर्ण होणारे हे वाण आहे. या वाणाचा मला एकरी नऊ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पन्न आलेले आहे. तर आपण हे वाण विविध रोगाला सहनशील आहे, रसशोषण करणारे केळी, येल्लो मोजॅकला देखील सहनशील असे हे वाण आहे. तर पी डी के व्ही आंबा हे देखील वाण आपण हलक्या व मध्यम जमिनीसाठी पेरू शकतो. तर शेवटचे वाण आपण बघूया जे एस त्र्याण्णव झिरो पाच. हे देखील कमी कालावधीचे वाण आहे, पण जे एस त्र्याण्णव झिरो झिरो पाचपेक्षा एम यू एस सातशे पंचवीस आणि पी डी के व्ही आंबा हे वाण चांगले आहे आणि या वाणाची देखील आपण पेरणी करू शकता. अशाच प्रकारे आपण हलक्या व मध्यम जमिनीमध्ये चांगले सोयाबीनचे उत्पन्न घेऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कमी कालावधीत येणारे कपाशी वाण कोणकोणते आहे त्याबद्दल देखील माहिती घेणार आहोत. तर अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बे बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असे शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.